जय काडसिद्ध. रमण महर्षींच्या संदर्भामध्ये मी अनेक प्रवचनातून उल्लेख केलेला आहे. आता रमण महर्षी म्हणजे ते प्रसिद्धीला येण्यापूर्वी जो बालक रमण महर्षी बालक म्हणून जेव्हा जंगलामध्ये गेलेले आहेत तर त्यावेळेला कसं व्हायचं, आपले फिरते एकटेच आहेत, एकटेच आहेत. तर तिथे ना एक पती पत्नी होती, म्हातारी पती पत्नी होती. आणि ते काय करायचे, एक मालपुवा म्हणून पदार्थ असं ना, मालपुवा बनवतात बघा, मग तसा मालपुवा ना ते त्या बालकाला द्यायचे खायला, कळलं की नाही. आणि नंतर मग काय झालं, काही काळानंतर ना रमण महर्षी झाले, प्रसिद्ध झाले. आणि प्रसिद्ध झाल्यानंतर मग बापरे, त्यांच्या दर्शनासाठी लोकांच्या गर्दी व्हायला लागल्या, कळलं की नाही. आणि एक दिवशी असंच झालं, रमण महर्षींच्या दर्शनासाठी खूप लोकांची गर्दी झालेली आहे. आणि या मालपुवा देणाऱ्या ज्या आजी होत्या ना, त्या लाईनीमध्ये, त्या दर्शनासाठी लाईनीमध्ये आता सगळे राहिलेत दर्शनासाठी उभे, त्या पण उभ्या राहिलेल्या आहेत, कळलं ना. आणि त्यांनी सोबत मालपुवा आणलेला होता बनवून, लक्षात घ्या. आणि जेव्हा रमण महर्षींनी पाहिलं, लांबून त्यांना ते दिसले आजी, त्यांनी काय केलं, बोलावून घेतलं त्यांना, समोर बोलावून घेतलं. मग त्या आल्या, कळलं ना, आल्या आणि मग खरं मग रमण महर्षींनी स्वतः आता काय झालं, आता हे तर मोठे प्रसिद्ध झालेले आहेत, पण त्यांनी तिला नमस्कार घेतला, तिला सांगितलं, आजी आजी तू माझ्यासाठी काय आणलेलं आहेस, आणलास का मालपुवा? आणि मग रमण त्यांनी ते मालपुवा आणला होता बघा, मग त्यांनी तो घेऊन मोठ्या प्रेमाने खाल्ला, लक्षात घ्या, मालपुवा खाल्ला. आता हे कसं असतं म्हणजे हे प्रेम बघा, प्रेम म्हणजे त्या आजीचं तेव्हापासून त्यांच्यावर जे प्रेम होतं, आता हे मोठे झाले, प्रसिद्ध झाले वगैरे, खूप लोकांची गर्दी झाली, सेलिब्रिटी झाले, कळलं की नाही. आणि नंतर तर रमण महर्षी एकदा असे म्हणतात त्यांच्या ह्यामध्ये की पूर्वी मला खूप महत्त्व होतं, मी खूप मजेत असायचो, पण आता कसं झालं, आता मी तुरुंगात असल्यासारखा असतो, मी कुठे गेलो काय गेलो, प्रत्येक ठिकाणी माझ्या पाठीमागे कोणी नाही कोणी असतात. म्हणजे आता हा तर मला चक्क तुरुंग वाटतो, पूर्वी माझा माझा मी स्वतंत्र होतो, कुठेही जात होतो, कुठेही फिरत होतो, माझ्या मागे कोणी नव्हतं. पण आता हे सेलिब्रिटी झाल्यामुळे काय स्थिती झाली बघा, कळलं की नाही. म्हणून जो आत्मज्ञानी महापुरुष असतो कसा, तो कसा राहायला पसंत करतो, बालवत, उन्मत्तवत, पिशाच्यवत, मुढवत, जडवत असं राहणं तो स्वीकारतो, त्याला प्रसिद्धी नको असते. आज पण बघा ना, आपण सर्वसामान्य माणसं कुठेही जायचं म्हटलं, कुठेही बघा, आता मला इथे फिरायला जायचं, साहेब मी सहज झालं, आपण निघून जातो, मस्त फिरून येतो. पण या सेलिब्रिटीज आहेत, ते सेलिब्रिटीमध्ये काय काय कसल्या कसल्या प्रकारची त्यांना सेक्युरिटी दिलेली असते, अहो ते कुठेच जाऊ शकत नाहीत.
म्हणजे झालं त्यांचं स्वातंत्र्य गेलं. सेलिब्रिटी झाल्यामुळे काय झालं, त्यांचं स्वातंत्र्य पूर्णपणे निघून गेलेलं आहे. त्यांना स्वतंत्रपणे फिरताही येत नाही. अहो कसला आनंद ते अनुभवत असेल सांगा मला. कुठे गेलं ना त्यांच्या मागे सेक्युरिटीवाले, कळलं ना, सगळ्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे सेक्युरिटीवाले असतात. मला सांगा, मस्तपैकी जाऊन एन्जॉय करायचं, कुठेतरी नदी नाले आहेत, कळलं ना, निसर्ग सौंदर्य आहे, तिथे जाऊन मस्त मजा करायची राहायचं. हे स्वातंत्र्य त्यांना राहिलेलं आहे का? मग सेलिब्रिटी म्हणून तुम्ही काय मिळवलं? म्हणजे एका तुरुंगातच गेलात ना. अगोदर मस्त फ्री होतात, मोकळे होतात, ते आता तुरुंगात जाऊन बसलात आणि तुमच्या पाठीमागे सेक्युरिटी बसलेत. तुम्हाला पूर्वींचं स्वातंत्र्य नाही तुम्हाला उरलं. मला सांगा, अशा स्थितीमध्ये काय आनंद, कसला आनंद तुम्ही अनुभवणार? तुमचं स्वातंत्र्यच गेलं ना. तुम्ही पूर्ण परतंत्र झालात, पूर्ण परतंत्र, दुसऱ्याच्या तंत्राने वाटायचा चाला का तशीच तशीच करायची. पण ठीक आहे, पण त्यांचा अहंकार एवढा मोठा असतो की त्यामध्येच त्यांना समाधान वाटायला लागतं. मला एक्स काय एक्स कसल्या कसल्या सेक्युरिटी आहेत आणि मला अमुक अमुक सिक्युरिटी पाहिजे, तमुक काय साध्य केलं तुम्ही? कळलं ना? म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला कधी आनंद प्राप्त होणार नाही. हां, सुख मिळेल, पण सुखाबरोबर दुःख आलं. पण आनंद जर प्राप्त करायचा असेल तर जसं रमण महर्षींनी म्हटलं ना, अहो मी पूर्वी खूप मजेत होतो, आता तुरुंगात असल्यासारखं असतं. कळलं की नाही? म्हणून आपण काय करायचं, शुद्ध ज्ञान झाल्यानंतर मी बघतो ना आता स्वामींना, स्वामी कुठे एकटे फिरतात, कुणी नसतं त्यांच्याबरोबर, साध्या ह्यामध्ये भगव्यामध्ये. अक्षरशः मी त्यांच्याबरोबर जेव्हा गंगासागरला होतो शिवरात्रीच्या कार्यक्रमाच्या वेळेला, अहो तिकडे ते स्मशानातच झोपले होते मस्त मजेत. हे महापुरुष, ज्ञानी महापुरुषांची ही स्थिती असते. बस आपल्याला ते ज्ञान प्राप्त करायचं आहे आणि मुक्ततेचा आनंद अनुभवायचा आहे. जय काडसिद्ध, जय.